राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांच्या कन्या आणि उत्कृष्ट संसदपटू म्हणून सुप्रिया सुळे सबंध देशाला परिचित आहेत. शरद पवारांची कन्या या पलीकडे त्यांनी संसदेसह वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या कामाची चुणूक दाखवली. सुप्रिया सुळे यांचा राजकीय प्रवास खूप इंटरेस्टिंग आहे. पाहुयात सुप्रिया सुळे यांच्याबद्दलच्या काही खास गोष्टी. नमस्कार, मी सिद्धी आणि तुम्ही पाहताय Insight Junction. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि प्रतिभा पवार यांच्या पोटी तीस जून एकोणीसशे एकोणसत्तर रोजी सुप्रिया सुळे यांचा जन्म झाला. सुप्रिया यांचा जन्म केवळ एका राजकीय वारसा असलेल्या घरातच नव्हे, तर सेवाभाव, नम्रता असे गुण असलेल्या आणि चळवळ्या कुटुंबात झाला. शरद पवार यांच्यासारख्या देशातील प्रभावी नेतृत्वाची मुलगी म्हणून त्यांनी अगदी लहानपणापासून राजकारण पाहिलं. मात्र त्याच वेळी सुसंस्कृत वातावरण आणि कितीही मोठं झालो तरी जमिनीवर राहून काम केलं पाहिजे अशा संस्कारात आणि वातावरणात त्या घडल्या. वडील शरद पवार यांची राजकीय घोडदौड सुरू असताना पुणे जिल्ह्यातील बारामतीमध्ये त्यांनी ग्रामीण जीवन अनुभवलं. त्यांच्या आई-वडिलांनी त्यांच्यात जिज्ञासा निर्माण केली, चांगलं शिक्षण आणि स्वतंत्र बालपण दिलं. कदाचित हीच एका चांगल्या नेतृत्वाखाली दुसऱ्या नेतृत्वाची जडणघडण होती. सुप्रिया सुळे यांनी मुंबईत सुरुवातीचं शिक्षण घेतल्यानंतर मुंबईतील जयहिंद कॉलेजमधून मायक्रोबायोलॉजीमध्ये पदवी मिळवली. पदवी मिळवल्यानंतर त्यांनी शिक्षण थांबवलं नाही. अनेकांच्या अपेक्षेपेक्षा वेगळा निर्णय घेत त्यांनी अमेरिकेतील कॅलिफोर्निया विद्यापीठातून आणि नंतर जॉन्स हॉपकिन्स विद्यापीठातून जलप्रदूषण, सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरण या विषयांचा अभ्यास केला. आंतरराष्ट्रीय पातळीवर मिळवलेल्या या ज्ञानानं त्यांच्या दृष्टिकोनाला व्यापकता दिली. ही व्यापकता पुढे त्यांच्या राजकारणात महत्त्वाची ठरली. यामुळं स्थानिक प्रश्नांकडे सुद्धा बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन जागतिक जाणीवांसह राहिला. त्यांच्या शब्दात सांगायचं तर शिक्षणानं मला उंच भरारी दिली, पण माझं मन देशातील दुर्लक्षित लोकांमध्येच राहिलं. सुप्रिया सुळे यांचं उच्च शिक्षण झाल्यानंतर त्या लगेच राजकारणात आल्या नाहीत. काही वर्ष सामाजिक कार्यासह राजकारणाव्यतिरिक्त जबाबदाऱ्या त्या सांभाळत होत्या. पुढे दोन हजार सहा साली त्या पहिल्यांदा राज्यसभेवर निवडून आल्या आणि त्यांच्या संसदीय राजकारणाची सुरुवात झाली. मात्र केवळ शरद पवारांसारख्या मोठ्या नेत्याची मुलगी म्हणून नव्हे, तर युवक, पर्यावरण आणि महिलांच्या प्रश्नांवर विचार मांडणाऱ्या एका संवेदनशील नेत्या म्हणून सुरुवातीपासून त्यांनी आपल्या कामात वेगळेपण दाखवलं. पुढे दोन हजार नऊ साली त्यांनी पहिल्यांदा बारामती लोकसभा क्षेत्रातून निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. त्यांनी लोकांमधून लढवलेली आणि जिंकलेली ही पहिली निवडणूक होती. दोन हजार नऊ नंतर दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस अशा सलग चार निवडणुकाही त्यांनी जिंकल्या. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर दोन हजार चोवीसची बारामती लोकसभेची निवडणूक तर देशपातळीवर चर्चेत होती.
कारण सुप्रिया सुळे विरुद्ध त्यांच्या वहिनी सुनेत्रा पवार असा थेट सामना होता. मात्र सुप्रिया सुळे यांनी ही निवडणूक सुद्धा विक्रमी मतांनी जिंकली. आजवरच्या संसदीय प्रवासात अनेक वेळा त्यांनी सभागृहातील चर्चेत सहभाग घेतला. आज अनेक लोक ज्यावर चर्चा करतात ते राईट टू डिस्कनेक्ट विधेयक सुप्रिया सुळे यांनीच दोन हजार एकोणीसमध्ये मांडलं होतं. अन्यही काही महत्त्वाची विधेयकं त्यांनी आजवरच्या प्रवासात मांडली आहेत. त्यांच्या बोलण्यात प्रत्येक वेळी ठामपणा, अभ्यास, जाणीवा आणि जमिनीवर असलेला संपर्क दिसला. संसदेतील त्यांच्या उत्कृष्ट कामासाठी त्यांना संसदरत्न, महासंसदरत्न अशा पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. सुप्रिया सुळे यांची ताकद केवळ त्यांच्या प्रभावशाली भाषणात आणि लोकप्रियतेत नाही, तर त्या मांडत असलेल्या मूळ विषयांमध्ये आहे. त्यांनी संसदेत महिला सुरक्षेपासून जलसंवर्धन व स्वच्छता, ग्रामीण आरोग्य सेवा आणि L G B T Q I A plus या समुदायांच्या हक्कांपर्यंत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर आवाज उठवला आहे. त्या L G B T Q I A plus समुदायासाठी बोलणाऱ्या प्रमुख महिला नेत्यांपैकी एक आहेत. देशात यूथ पार्लमेंट उपक्रमासाठी सुद्धा त्यांनी चांगले प्रयत्न केले, जेणेकरून तरुणाई थेट धोरणविषयक चर्चांमध्ये सहभागी होऊ शकेल. विविध संसदीय समित्यांमध्ये त्या सक्रिय आहेत. पुरुषप्रधान मानल्या जाणाऱ्या राजकीय क्षेत्रात सुप्रिया सुळे यांनी आपलं स्वतंत्र स्थान निर्माण केलं. यासाठी त्यांनी टोकाच्या संघर्षापेक्षा संवादाच्या माध्यमातून राजकारण करण्यावर भर दिला. मुलींना आणि महिलांना राजकारणात संधी देण्यासाठी त्यांनी राष्ट्रवादी युवती काँग्रेसची स्थापना केली. महाराष्ट्रातील ग्रामपंचायत स्तरावर काम करणाऱ्या महिलांपासून संसदेपर्यंत अनेक महिलांना त्यांनी मार्गदर्शन केलं. स्त्री भ्रूण हत्येविरोधात जागर हा जाणीवांचा, तुमच्या माझ्या लेकींचा हा महाराष्ट्रव्यापी उपक्रम त्यांनी राबवला. बोलण्यापूर्वी मुद्दा समजून घेणं हेही सुप्रिया सुळे यांचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. दरम्यान सार्वजनिक जीवनात विविध जबाबदाऱ्या यशस्वीपणे सांभाळताना त्यांनी वैयक्तिक आणि कौटुंबिक आयुष्यही यशस्वी सांभाळलं आहे. एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून सार्वजनिक जीवनात तर एक मुलगी, आई, पत्नी, बहीण या कौटुंबिक जबाबदाऱ्याही त्यांनी अत्यंत चांगल्या सांभाळल्या. सुप्रिया सुळे आपल्या संपूर्ण कुटुंबासोबतही घट्ट जोडलेले आहेत. पवार कुटुंबात झालेल्या राजकीय संघर्षानंतरही त्यांनी राजकारणापलीकडे कौटुंबिक संबंध चांगले जोपासले आहेत. सुप्रिया सुळे संसदेत खासदार म्हणून काम करताना यशवंतराव चव्हाण सेंटरचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं कामही पूर्ण ताकदीनं करतात. जर मी राजकारणात आले नसते तर पूर्ण वेळ यशवंतराव चव्हाण सेंटरचं काम केलं असतं, असंही त्या एकदा म्हणाल्या होत्या.
Supriya Sule पक्षाच्या कामासाठी राज्यात विविध ठिकाणी दौरा करणं, पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी, पक्ष संघटना वाढवणं यातही सक्रिय असतात. अनेक वर्ष पक्षात काम करत असलेल्या सुप्रिया सुळे यांची दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रीय कार्याध्यक्षा म्हणून निवड करण्यात आली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं. त्यानंतर जगात भारताची भूमिका मांडण्यासाठी सात शिष्टमंडळं पाठवण्यात आली होती. यातील एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची संधी सुप्रिया सुळे यांना मिळाली होती. या माध्यमातून जगाच्या पाठीवर सुप्रिया सुळे यांनी भारताची बाजू अत्यंत चांगली आणि प्रभावी पद्धतीनं मांडली. त्यांच्या अभ्यासाची आणि नेतृत्व गुणांची चुणूक या माध्यमातूनही दिसली. सुप्रिया सुळे या एक उत्तम राजकारणी आहेत, मात्र त्यासोबतच त्या एक उत्तम वाचक आहेत. मराठी साहित्य, भारतीय साहित्य आणि जागतिक धोरण याविषयीची उदाहरणं देताना त्या अनेकदा दिसतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांचा संपर्क आहेच, मात्र त्या पलीकडे राज्याबाहेरही देशातील विविध भागांमधील पक्ष, लोकप्रतिनिधी, राजकारणापलीकडे काम करणारे सामाजिक कार्यकर्ते यांच्यासोबतही त्यांचा सातत्यानं संपर्क असतो. राष्ट्रीय पातळीवर काम करण्यासाठी त्यांना या गोष्टी पूरक ठरतात. त्यांचा मित्रपरिवारही सर्व क्षेत्रात आहे. त्यांना शास्त्रीय संगीताची आवड आहे आणि त्या बारामतीसह पुणे, मुंबईत अनेकदा सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होतात. फार थोड्या लोकांना माहिती आहे की त्या राजकारणात येण्यापूर्वी इंडोनेशिया आणि कॅलिफोर्नियातील काही स्वयंसेवी संस्थांसोबत काम करत होत्या. आजही त्या स्वतःची डायरी लिहितात. कॉलेजपासूनची ही सवय मला अंतर्मुख होण्यास मदत करते असं त्या सांगतात. आज सुप्रिया सुळे भारतातील सर्वात उत्कृष्ट आणि लोकप्रिय खासदारांपैकी एक आहेत. त्या शिक्षण सुधारणा, शेतकऱ्यांच्या अडचणी आणि धोरणात्मक बदलांवर लक्ष केंद्रित करून आहेत. वाढत्या ध्रुवीकरणाच्या युगात त्या एक समतोल, विवेकी आणि सर्वसमावेशक नेत्या म्हणून उभ्या आहेत. राजकारण हे शांत राहून विचारशील पद्धतीनं केलं जाऊ शकतं या गोष्टी त्या सिद्ध करतात. त्यांचं कार्य महाराष्ट्रासह भारतातील हजारो महिलांसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. सुप्रिया सुळे यांच्या राजकीय प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि हो, Insight Junctionला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर फॉलो करायला विसरू नका.